तथाकथित अभ्यासक राज्याच्या इतिहासाची मोडतोड करत असताना डॉक्टर आ. ह. साळुंखे आणि डॉक्टर जयसिंगराव पवार या विचारवंतांनी महाराष्ट्राचा वास्तव इतिहास समोर आणला, असे गौरवोद्गार ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी बुधवारी भोगाव येथील कार्यक्रमात बोलताना काढले. मुळशी खोरे ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य उभारणीत आणि स्वातंत्र्य चळवळीतही प्रेरणा देणारी एकमेव भूमी होती, असंही पवार यांनी नमूद केलं. सह्याद्री प्रतिष्ठान मुळशीच्या वतीने ज्येष्ठ इतिहास अभ्यासक आणि विचारवंत डॉक्टर आ. ह. साळुंखे आणि इतिहास संशोधक विचारवंत डॉक्टर जयसिंगराव पवार यांना शरद पवार यांच्या हस्ते शिवस्वराज्य भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन्मानपत्र, मेघडंबरीतील शिवरायांची मूर्ती आणि मावळा पगडी असं पुरस्काराचं स्वरूप होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती श्री शाहू महाराज होते. खासदार सुप्रिया सुळे, माजी आमदार जगन्नाथ शेवाळे, सौ वसुधा जयसिंगराव पवार, प्रवीण गायकवाड, ज्येष्ठ नेते उल्हास पवार, प्रशांत जगताप, डॉक्टर श्रीमंत कोकाटे, रविकांत वरपे, शांताराम इंगवले, महादेव कोंढरे, आयोजक सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल पवार आदी व्यासपीठावर उपस्थित होते.
आमच्या आयुष्यातला हा फार मोठा गौरवाचा क्षण आहे. ज्यांच्या अध्यक्षतेखाली आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला, त्यांचं मार्गदर्शन आपल्या समाजाला सातत्यानं मिळत आहे, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. अनिल पवार यांचं काम मी गेली अनेक वर्ष पाहतोय. अनेक क्षेत्रात ते मन लावून काम करतात. आपण सह्याद्री प्रतिष्ठानच्या कार्याचा आढावा आता घेतलेला आहे. शिवस्वराज्य भूषण असा पुरस्कार स्वीकारणं ही काही सामान्य गोष्ट नाही. सह्याद्री प्रतिष्ठाननं फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे. माझ्या परीनं मला ती जबाबदारी जेवढी पेलता येईल तेवढी पेलण्याचा यापुढेही मी प्रयत्न करत राहीन.
सातारा जिल्हा म्हणून ओळखला जायचा, त्या जिल्ह्यात यांचा जन्म झाले.
आजच्या काळामध्ये त्याचा उल्लेख सांगली म्हणून केला जातो, पण हा खरा अर्थानं एका कालखंडामध्ये सातारा जिल्हा होता आणि सातारा जिल्हा हा महाराष्ट्राच्या इतिहास निर्मितीमध्ये अत्यंत मोलाची कामगिरी करणारा हा जिल्हा आहे. असं श्री संस्थेच्या कालखंड त्यामध्ये असो किंवा स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्ष करणारा हा कालखंड असो. आणि म्हणजे अशा भूमीमध्ये ज्यांचा जन्म झाला त्या दोघांनी महाराष्ट्राचा खरा इतिहास जनतेच्या समोर मांडण्याच्या प्रचंड योगदान दिले. इतिहास हा समज जर बघितला तर या इतिहासाची मोडतोड करणं ही भूमिका काही तथाकथित विचारवंतांनी केली आणि त्याचं वास्तव चित्र हे लोकांच्या समोर मांडलं. त्या भावनेने जे काही प्रयत्न झाले त्या प्रयत्नामध्ये डॉक्टर जयसिंगराव पवार, डॉक्टर साळुंखे यांचा वाटा फार मोठा आहे.
शिवराज्याभिषेकचे अनेक सोहळे झाले आणि हा शिवराज्यभूषण पुरस्कारचा सोहळा सुद्धा याच आठवड्यात होत आहे. ही एक फार आनंदाची आणि चांगली गोष्ट घडून आलेली आहे असं म्हटलं तर मुळीच चुकीचं होणार नाही, कारण शिवराज्यभूषण पुरस्कार जो आपण आत्ताच जयसिंगराव पवार आणि साळुंखे साहेबांना दिला, त्याच्यावरच या कार्यक्रमाची उंची किती वाढली आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येऊ शकते. ज्येष्ठ इतिहासकार जयसिंगराव पवार आणि ज्येष्ठ विचारवंत श्री साळुंखे साहेब यांच्यासारख्यांना आपण हा पुरस्कार दिला, त्यावरूनच सर्व महाराष्ट्राला एक स्फूर्ती मिळालेली आहे, भारताला स्फूर्ती मिळाली आहे, युवकांना स्फूर्ती मिळाली आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
ज्यांच्या विचारानेच आपण नेहमी पुढे जातोय आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांकडनं स्फूर्ती घेऊन काम करत राहिलेले आहेत. आणि खरं म्हणजे हा एक दुवाच आहे असं म्हटलं तर दुवाच आहे. त्यांनी शिकवलेलं कार्य, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य या दोघांना चांगलं माहीत असल्यामुळे आणि त्यांनी त्याद्वारे आपणापर्यंत तो विचार आणि कार्य आता पोचतोय. सातत्याने त्या दोघांचं या संबंधामध्ये मोठं योगदान आहे, ते स्पष्ट आहे.